नमस्कार, आजच्या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये आपण बघणार आहोत की डुप्लिकेट असलेल्या एंट्रीज आपण कशा प्रकारे फाइंड आउट करू शकता एक्सेलमध्ये. चला तर मग बघूया. आता duplicate values आपल्याला या दोन कॉलममधल्या फाइंड आउट करायच्या, तर मी हे दोन कॉलम सर्वप्रथम सिलेक्ट करून घेतो. आपल्याला डुप्लिकेट डाटा म्हणजे एंट्री कोणते आहेत ते बघायचे, त्यासाठी इथं दोन कॉलम आहेत माझ्याकडे, ते दोन्ही कॉलम मी सिलेक्ट करून घेतलेले आहेत. किंवा तुम्ही डायरेक्ट एंटायर शीट पण सिलेक्ट करून घेऊ शकता. इथून मी शीट सिलेक्ट केलेली आहे. आता बघा, आता जायचं आहे आपल्याला होम टॅबमध्ये. होम टॅबमध्ये स्टाईल या ग्रुपमध्ये तुम्ही बघू शकता फॉर्मॅटिंग हा ऑप्शन आहे. फॉर्मॅटिंग ऑप्शनमध्ये जायचं आहे, त्याच्यामध्ये हायलाईट सेल रूल ह्याच्यावर ह्याच्यामध्ये जायचं आहे. हायलाईट सेल रूलमध्ये तुम्हाला इथे duplicate value हे दिसेल. duplicate व्हॅल्यूवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्ही duplicate व्हॅल्यूवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता duplicate value आहे इथं नितीन तीन नंबरचा रो आणि सात नंबरचा रो नितीन, सेम व्हॅल्यू आहे, duplicate value आहे. तर मग याला रेड कलरने हायलाईट झालेले आहेत. तर आता या हायलाईट झालेले आहेत. आता इथून हायलाईट केलेला रेड कलर आहे, तर इथून कलर पण तुम्ही हायलाईटचा चेंज करू शकता, येलो करू शकता, ग्रीन करू शकता, ॲज तुम्हाला ॲज पर your requirement तुम्हाला जे पाहिजे ते कलर तुम्ही करू शकता. आता इथं दुसरा एक ऑप्शन आहे, इथं डुप्लिकेट आलेला आहे. इथं डुप्लिकेट त्या ठिकाणी युनिक जर केलं, डुप्लिकेटच्या सोडून युनिक व्हॅल्यू जे आहे तर त्यांना पण तुम्ही मार्क करू शकता या पद्धतीचा वापर करून. तर आता आपण सध्या तरी डुप्लिकेट ठेवूया, डुप्लिकेट ठेवूया आणि ओके प्रेस करूया. आता या प्रकारे तुम्ही कितीही मोठा तुमच्याकडे शीट असो त्या त्यातली duplicate व्हॅल्यूला या पद्धतीचा वापर करून मार्क करू शकता आणि त्याला फाइंड आउट करू शकता. आता यालाच रिमूव्ह कसं करायचं आहे duplicate व्हॅल्यूच्या फॉर्मॅटिंगला, तर सिलेक्ट करायचं, दोन रो आहेत म्हणून दोन रो सिलेक्ट केलेले आहेत, किंवा तुम्ही एंटायर शीटसुद्धा कंट्रोल ए करून सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर ती आपल्याला फॉर्मॅटिंगमध्ये जायचं आहे, फॉर्मॅटिंगमध्ये एकदम खाली यायचं आहे. इथं बघा तुम्ही क्लिअर रूल्स, क्लिअर रूल्स नावाचं ऑप्शन दिसेल तुम्हाला. Clear rules from selected cells or clear rule from entire sheet. Entire शीटमधून आपण रूल या हे जो फॉर्मॅटिंगचा डुप्लिकेट फॉर्मॅटिंगचा जो रूल आहे तो क्लिअर करू. क्लिअर केल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता इथं रेड कलरचे जे हायलाईट केले होते duplicate value ते गेलेले आहे. अशा प्रकारे तुम्ही कुठल्याही डाटामध्ये duplicate value find out करू शकता. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहेत की duplicate व्हॅल्यूला कशा प्रकारे तुम्ही डिलीट करू शकता. तेव्हा पुढील व्हिडिओ बघण्यास विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.